हॅलो एव्हरीवन, मी रंजना. आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे तांबूल कसं बनवतात ते दाखवण्यासाठी. तर आमच्याकडे तांबूलला फार महत्त्व आहे. महालक्ष्मी असो, नवरात्री असो किंवा कोणतेही सण असो, तांबूल हे आम्ही बनवतोच. तुम्ही कोणत्याही शक्तिपीठला गेले असाल तर तिथे तुम्ही हे तांबूल बनवताना नक्कीच पाहिले असणार. तांबूल हे देवीला खूप प्रिय आहे. तर आता बघूया तांबूल कसं बनवतात ते. तांबूल बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पंचवीस ते तीस विड्याची पाने, कात, चुना, खोबरं, ज्येष्ठमध, सुपारी पूड किंवा बारीक सुपारी, वेलची, लवंग, बडीशेप आणि खडीसाखर. सर्वप्रथम विड्याची पाने स्वच्छ धुवून त्याचा मागचा आणि पुढचा शेंडा काढून घ्यायचा आहे आणि त्या पानांना स्वच्छ पुसून बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये सुपारी, खोबरं, लवंग, बडीशेप, वेलची भाजून घ्यायचं आहे. हे सर्व थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची पूड करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात बारीक केलेली विड्याची पाने टाकायची आहेत. तसेच त्यावर कात, ज्येष्ठमध, खडीसाखर आणि थोडा चुना टाकायचा आहे. परत एकदा हे सर्व मिश्रण मिक्सरमधून काढून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झालेलं मिश्रण म्हणजेच हे तांबूल तयार झालेलं आहे. आता हे एका पात्रात काढून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं हवा लागेल असं मोकळं ठेवायचं आहे आणि त्यावरती रंगीत बडीशेप टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपला तांबूल तयार झालेला आहे. तुम्ही पण तांबूल असंच बनवता की तुमच्या काही वेगळ्या पद्धती आहेत? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.